amravati भातकुली मार्गावर रेल्वे मार्गाचे बांधकाम सुरू असल्याने वाहनांना दुसरा पर्यायी मार्ग देण्यात आला. मात्र याच पर्यायी मार्गावर अनेक कंटेनर जात असल्याने येथील नागरिक चांगलेच त्रस्त झाले आहेत. अखेर प्रशासनाला जागे करण्याकरिता रहिवाशांनी चक्क रस्त्यावर उतरूनच चक्काजाम आंदोलन केले. या दरम्यान वाहतूक अनेक तासापर्यंत ठप्प झाली होती.
amravati भातकुली महामार्गावर रेल्वे रोडाचे काम सुरू असल्याने गेल्या अनेक दिवसांपासून पठाण चौक ते भातकुलीकडे जाणारा मार्ग बंद करण्यात आला आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या कचऱ्याचे कंटेनर नेण्याचा रस्ता सुद्धा बंद झालेला आहे. अशात महानगरपालिकेकडनं वाहनांना ये जा करण्यासाठी पर्यायी रस्ता दिलाय. याच पर्यायी मार्गावर अनेक वाहनांसह अनेक कचरा कंटेनरची वाहतूक होत आहे. अशात मात्र दिवसभर या रस्त्याने महानगरपालिकेच्या कंटेनरची मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असल्याने स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. याच महानगरपालिकेच्या कंटेनरच्या वाहनांनी रस्त्यांची दुरावस्था झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. अनेकदा अधिकाऱ्यांना माहिती देऊन सुद्धा यावर कुठल्याच प्रकारची कारवाई करण्यात आली नसल्याने अखेर येथील रहिवासी रस्त्यावर उतरलेत. शुक्रवार तेरा डिसेंबर रोजी स्थानिक नागरिकांनी चक्क रस्ता रोको आंदोलन केलेत. यावेळी अनेक महानगरपालिकेच्या कचऱ्याचे कंटेनर सुद्धा रोखण्यात आले. जोपर्यंत पर्यायी रस्ता मिळणार नाही तोपर्यंत गाड्या जाऊ देणार नाही असा पवित्रा सुद्धा स्थानिक नागरिकांनी घेतला आहे.
या ठिकाणी कंपोस्ट डेपो रोडने जाणारे जे वाहनं आहेत त्यामुळे अत्यंत धूळ आमच्या घरामध्ये जाते, शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, कापूस काळा होत आहे, कोबी काळी होत आहे, पालक काळी होत आहे, घरामध्ये भांडी कुंडी जी काय आहे सर्व धुळीनं मिश्रित होत आहे, सर्वांना अस्थमाचा रोग होत आहे. या रोडने अत्यंत यांनी जे रेल्वे फाटक बंद केला आहे, रेल्वे फाटक बंद करण्याच्या अगोदर त्यांनी डायव्हर्शन म्हणून दुसरा रोड काढायला पाहिजे होता. आम्ही वारंवार त्याला सांगूनसुद्धा मनपा प्रशासन ऐकायला तयार नाही आहे. त्यांचे जे घाणीचे हे कंटेनर आहे अत्यंत स्पीडनं चालतात, त्यामध्ये असणारं जे अलास आहे, जे मांस आहे ते सुद्धा रस्त्यावर पडत्याने अत्यंत घाण अशी वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. सांगून सांगून आम्ही कंटाळलो. शेवटी या ठिकाणी आम्ही चक्काजाम आंदोलन केलं. जाधव साहेब आले होते, म्हणे इथून जाऊ द्या, तिकडून जाऊ द्या. म्हणलं जाऊ द्या, परंतु जेव्हा आपण रोड करतो त्यावेळेस आपण बाजूला रोड काढत असतो, तुम्ही डायव्हर्शन केलं नाही आणि गरीब जनता या ठिकाणी राहते आणि प्रत्येकाला त्रास आहे. या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी हा रोड आम्हाला बंद पाहिजे. जर तुम्हाला हे चालू करायचं असेल तर हा रोड कंपोस्ट डेपोपर्यंत चांगला करा, त्यानंतरच हा रस्ता सुरू होईल, अन्यथा आम्ही या ठिकाणी कंपोस्ट डेपोचे कुठलेही कंटेनर जाऊ देणार नाही. ही आमची सर्व नागरिकांची मागणी आहे. आम्ही सर्वसामान्य जनता या ठिकाणी आहे.